नमस्कार मैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये सर्वांचे पुन्हा स्वागत आहे. तर आता श्रावण महिना सुरू झाला आहे. हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. आज श्रावणातील पहिला सोमवार. तर आजच्या दिवशीची शिवलिंग पूजा कशी करावी याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला सर्वात प्रथम आपण सामग्री काढून घेऊ. शुद्ध पाणी, शक्य असेल तर गंगाजल, पंचामृत, अक्षदा, त्यानंतर हळदी कुंकू, गंध, भस्म, बेलफळ, धतुरा, बेलपत्र, पुष्प आणि नैवेद्यासाठी फळे व घंटा. तर आपण पूजाविधी सुरू करू. तर पुराणात म्हटल्याप्रमाणे श्रावण महिन्यातच समुद्रमंथन होऊन त्यातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यातील एक म्हणजे हलाहल म्हणजेच विष. श्री शंकराने ते प्राशन केले. त्या विषाचा दाह कमी होण्यासाठी डोक्यावर शंकराने चंद्र धारण केला. म्हणून प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी शंकराच्या वारी शंकराला दाह कमी होण्यासाठी पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक करण्याची पद्धत आहे. तर आपण सुरुवातीला जल व पंचामृताने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर पर-, परत जलाने स्नान घालून आपण शिवलिंग स्वच्छ करून घ्यावं. त्याच्यानंतर शिवलिंगाला स्वच्छ वस्त्रावरती ठेवून त्यावरती गंध, अक्षदा व नंतर हळद, हळ-, हळदी कुंकू लावून घ्यावे व नंतर पुष्प व्हावे. शिवलिंगावरती भस्म लावावा. यानंतर शिवलिंगाला बेलपत्र, बेलफळ व धतुरा व्हावेत. श्रावणात प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. तर आज पहिला श्रावणी सोमवार, तर आजच्या दिवशी तांदळाची शिवमूठ व्हावी. यानंतर घंटा ठेवून धूप दीप लावून देवाची आरती करून घ्यावी व यानंतर फळांचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे आपली श्रावणी सोमवारची शिवलिंगाची पूजाविधी संपन्न झालेली आहे व संध्याकाळी मिष्टान्न करून नैवेद्य दाखवून हा उपवास सोडावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.